बघा, मी आज मच्छीची रेसिपी दाखवणार आहे. कोळंबी कशी साफ करायची ती पण दाखवते. आज आज बारीक कोळंबी भेटले, मोठी नव्हती मार्केटमध्ये, जाम बारीक भेटले आज. हे बघा, हा मधला दोरा काढून टाकायचा, हा काळा दोरा असतो ना तो काढून टाकायचा, त्याच्याने रस्सा कडवू लागतो. हे बघा, हा दोरा काढून टाकायचा. अशी साफ करून घ्यायची चांगली. जामच बारीक भेटले आज मार्केट. हे बघा, धुवून घेतले स्वच्छ, बारीक आहे कोळंबी बघा. आता त्यामध्ये लिंबू लावते. आता कोकम टाकलं तरी चालेल, कोकम लावून ठेवलं तरी चालेल. पंधरा वीस मिनिटं लावून ठेवायचा लिंबू, नाही तर कोकम. अर्धा लिंबू टाकलाय. आता मीठ टाकते थोडं, असं मिक्स करून घ्यायचं. मी कोकम आणि लिंबू आणि मीठ टाकलं की असं मिक्स करून ठेवायचं, पंधरा वीस मिनिटं असं लावून ठेवायचं, म्हणजे कोळंबी कडक होते. हे बघा, तर सर्व ते हे पाणी निघून जातं आणि मग कोळंबी अशी कडक होते, मग रश्श्यामध्ये अशी विरघळत नाही, तशी नि तशीच राहते मग. हे बघा, हे ओलं वाटण मी दाखवते तुम्हाला मच्छीच्या रश्श्याला. हे कांदे, दोन कांदे घेतलेत, दहा बारा लसणीच्या पाकळ्या आहेत, दहा बारा नाही कमी आहेत, सहा पाच सहा आहेत. आणि हे कोथिंबीर आहे, एक इंच आळं घेतलंय आणि दोन टॅमॅटो घेतलेत आणि एक वाटी खोबरं घेतलंय आणि ही लाल मिरची, बेडकी मिरची आहे आणि धने भिजत टाकायचे. तुम्हाला जर लवकर करायचं असेल तर गरम पाण्यामध्ये भिजत टाकायचे, म्हणजे लवकर होतं. आता मी हे भाजून घेणार आहे सगळं, थोडं थोडंसं भाजून घेणार आहे, नंतर मग वाटण करणार आहे. हे ओलं नारळाचं खोबरं आहे, ते मी भाजून घेते थोडं थोडं आणि मग नंतर हे खोबरं बाजूला काढून कांदा टाकेन, कांदा टोमॅटो. हे बघा, जरा जरा असं भाजून घ्यायचा. गॅस फास्ट ठेवलाय मी. आता हे खोबरं मी काढते, किसलेलं आहे ना म्हणून कांदा टोमॅटो याच्यामध्ये नाही टाकला. कांदा टोमॅटो आता सेपरेट भाजून घेते. कांदा टाकते आता, हे एकदमच टाकते सर्व. आता थोडंसं तेल टाकते वरून, म्हणजे भाजतं ना लवकर, नाही तर लाग खाली करपतं. एक पलीत तेल टाकते. गॅस थोडा फास्ट ठेवलाय मी, जास्त नाही भाजून घ्यायचं, असं थोडं थोडं वाफ लावून घ्यायचं फक्त.
हे झालंय, आता मी गॅस बंद करते. हे भाजून झालंय. असं एवढंच भाजायचं, जास्त नाही भाजायचं. हे आलं लसणाचे पेस्ट लावते, मग अशी आठवण नाही झाली मला. आता टाकते, थोडीशी टाके, एक चमचा पण नाही, अर्धा चमचा लावायची. हे बघा मिक्स करून ठेवायची. मग अशी टाकायला आठवण नाही झाली मला. हे बघा वाटण माझं भाजून झालंय. आता मी हे मिक्सरला लावणार आहे. मी हे मसाला वाटण हे बघा, ते हे कुठे असे नरम व्हायला पाहिजे. नरम झाले की पटकन वाट वाटण म्हणजे पा एकदम पातळ होते, नाहीतर मग ती वाटत नाही, मग चरचरीत राहते अशी वाटणामध्ये. पहिले खाली मिरची टाकायची, नंतर या वाटण टाकायचं थोडं थोडं घेऊन. हे बघा माझं वल्ल वाटण झालंय आता तयार. आता मी फोडणीला घालते. हे बघा कसं झालंय, असा कलर आला पाहिजे, लाल कलर आला पाहिजे. आता मी गॅस पेटवते. हे बघा मी ते तीन चमचे तेल टाकते, तीन चमचे टाकते तेल. तर तेल जरा गरम होऊन द्यायचं. हे बघा मी आता फोडणीला घालते वाटण, घालून घ्यायचं. त्याच्यामध्ये ते मसाल्याचं पाणी टाकते. तुम्हाला पाहिजे तेवढा रस्सा ठेवू शकता. थोडा घट्ट झालाय ना, मी जरा पाणी टाकते, म्हणजे कडलं की अजून थोडं पातळ होईल. उकळी येईपर्यंत असं ढवलत राहायचं, नाहीतर ते फुटणार रस्सा आहे. बघा मी थोडं कोकम टाकते, कोकम टाकते. असं हलवत राहायचं, नाहीतर ते फुटतो रसा, ती चव जाते मग निघून. चवीनुसार मीठ टाकते. मी मगाशी कोळंबीला लावलंय मीठ, थोडं कमीच टाकते, वाटलं वाट. ही रश्श्याला उकळी आले, मी आता ह्याच्यामध्ये कोळंबी सोडते. कोळंबी आधी टाकायची नाही, रश्श्याला उकळी आल्यावरच टाकायची, अगोदर टाकायची नाही, ती पाणी होऊन जातं त्याचं.
आपले टाकून झाले रस्सा कोळंबी. आता जरासं असं हलवून घ्यायचं. अशी बघा उकळे आले. आता जरा मीडियम गॅस करून जरा शिजून द्यायचं. मीडियम करायचा गॅस. रस्सा आपला कसा झालाय, रस्सा कोळंबीचा रस्सा वल्ल्या वाटणाचा आणि चपाती. सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला.